नेपाळ बस दुर्घटनेत महाराष्ट्रातील सत्तावीस जणांचा मृत्यू झाला आहे. त्यापैकी पाच जण एकाच कुटुंबातील आहेत. या सगळ्यांचे मृतदेह त्यांचं गाव तळवलेला आणले, पण त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यासाठी स्मशानभूमीही अपुरी पडली. स्मशानभूमीचा विस्तार करण्याची वेळ आली. नेपाळमधील बस अपघातात तळवले गावातील सात जणांचा मृत्यू झाला. यातील पाच जण एकाच कुटुंबातील. सुहास राणे, सरला राणे, वंदना राणे, सरला तायडे आणि तुळशीदास तायडे अशी त्यांची नावं. तळवले हे सरला तायडे यांचं माहेर, त्यामुळे त्यांच्या आणि त्यांच्या पतीच्या मृतदेहावरही इथेच अंत्यसंस्कार करण्यात आले. सातही मृतदेहांवर शनिवारी अंत्यसंस्कार करण्यात आले, पण स्मशानभूमी अपुरी पडत होती. स्मशानभूमीत दोनच ओटे होते. आणखी पाच ओटे वाढवण्यात आले, जेणेकरून सर्व मृतदेहांवर एकाच वेळी अंत्यसंस्कार करता येतील. गावच्या इतिहासात असं पहिल्यांदाच घडलं.